India Times News मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अलीकडेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा शुभारंभ झाला असून पिवळे तसेच केसरी रेशन कार्ड असणाऱ्या एका कुटुंबातील दोन महिलांना राज्य सरकारच्या माध्यमातून दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. त्याच अनुषंगाने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ विधानसभा क्षेत्रातील सुभाष टेकडी, भरतनगर, हनुमाननगर, महालक्ष्मीनगर, शिवाजीनगर तसेच महात्मा फुले नगर, जावसई नगरसेवक सुभाष साळुंके यांचे कार्यालय अशा व इतर अनेक ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून ऑनलाईन तसेच ऑफलाईन शिबिराचे आयोजन करण्यात आले असून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या माध्यमातून आयोजित सदर शिबिरांतर्गत मुख्यमंत्री लाडकी बहीण सदर योजनेअंतर्गत पात्र महिलांचे फॉर्म भरून घेणे तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे सविस्तर फायदे, अटी, शर्ती अशा व इतर अनेक महत्त्वपूर्ण माहिती उपलब्ध करून देणे आदी महत्त्वपूर्ण बाबींचा अंतर्भाव करण्यात आला होता. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सदर योजनेबाबत विशेष धन्यवाद मानले. तसेच अंबरनाथ विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक पात्र महिलेला सदर योजनेचा लाभ मिळावा म्हणून प्रयत्नशील राहणार असल्याचे देखील त्यांनी विशेष नमूद केले. तसेच अंबरनाथ विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक पात्र महिलेने सदर शिबिरांतर्गत संपूर्ण कागदपत्रे जमा करीत सदर योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी यावेळेस केले. Bureau report, India Times News.
मुख्यमंत्री लाडकी बहीण यांच्या अकाउंटमध्ये शंभर टक्के पंधराशे रुपये टाकणार आहे, कारण का त्याचं बजेटच तसं पास केलेलं आहे आज अजितदादाने आणि देवेंद्र भाऊनी. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो, सर्व महिला भगिनींना, सगळ्यांनी फॉर्म भरा, ऑनलाईन फॉर्म भरा. आपापल्या विभागामध्ये जे जे आमचे कार्यकर्ते आहेत प्रत्येक ठिकाणी आम्ही ती योजना चालू केलेली आहे. किंवा आपण अपलोड करा, एक ॲप आहे, ते ॲप अपलोड करा. तुम्ही उद्या आपल्या समाजाचे चार पाच जण महिला या माझ्या ऑफिसमध्ये, तुम्हाला ते ॲप अपलोड डाउन करून देतो. आपण आपल्या समाजाचे सर्व महिलांचे फॉर्म भरून घ्यायचं. त्या सात तारखेच्या आत आपलं महाराष्ट्र शासन मुख्यमंत्री लाडकी बहीण यांच्या अकाउंटमध्ये शंभर टक्के पंधराशे रुपये टाकणार आहे, कारण का त्याचं बजेटच तसं पास केलेलं आहे आज अजितदादाने आणि देवेंद्र भाऊनी. त्यासाठी मी सर्वांना विनंती करतो, सर्व महिला भगिनींना, आपल्याला ही योजना कंटिन्यू चालू ठेवायची आयुष्यभर.
अंबरनाथ मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं कमीत कमी दहा ठिकाणी आम्ही या ठिकाणी ऑनलाईन त्याचबरोबर ऑफलाईन भरण्याचा कार्यक्रम शिबिर आम्ही लावलेला आहे. सुभाष टेकडी असेल, भरतनगर असेल, हनुमाननगर असेल, महालक्ष्मीनगर असेल, शिवाजीनगर असेल, त्याचप्रमाणे सुभाष साळुंके यांच्या ऑफिसमध्ये वेस्टला महात्मा फुले नगर, जावसाई अशा अनेक ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं फॉर्म भरून घेतो आहे. अनेक महिला या ठिकाणी ऑनलाईन असतील, अनेक ऑफलाईनही भरून घेतो आहे आम्ही आणि ते ऑनलाईन करण्याचं काम आमच्या अंगणवाडी सेविकेच्या माध्यमातून आम्ही करून घेतो आहे. मी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा यांचे खूप खूप आभार मानतो. अंबरनाथमध्ये जवळजवळ ऑनलाईन आत्ता कमीत कमी सात ते सा दीड हजार ते सतराशे जवळ फॉर्म आम्ही ऑनलाईन भरलेले आहेत आणि सात ते आठ हजार ऑफलाईन फॉर्म आम्ही या ठिकाणी भरलेले आहेत. उद्यापासून ऑफिसमध्ये सुद्धा आम्ही दहा पंधरा मुलं आणि मुली असं ऑनलाईनचे एकत्र बसून एक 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 म्हणून ऑनलाईन भरण्याचं काम आम्ही या ठिकाणी करतो आहे. मी खूप खूप आभार मानतो आहे तिन्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याचा आणि महाराष्ट्र शासनाचा.